नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Sheti Udyog चॅनलवर. केळी लागवड जमिनीच्या तयारीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत सोप्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये कशी केली जाऊ शकते या संदर्भात आपण ही व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. आजचा आपला 16वा भाग आहे. आज आपण केळीच्या झाडाच्या वाढीवर परिणाम करणाऱ्या समस्यांबद्दल माहिती घेणार आहोत. जसं की केळीच्या रोपांची वाढ झाली नाहीये किंवा होत नाहीये, दोन पानांमधील किंवा पेऱ्यांमधील अंतर व्यवस्थित वाढलं नाहीये, झाडाची उंची कमी राहिली आहे, झाडांची वाढ एक समान दिसत नाहीये, काही रोपं लहान आहेत किंवा इतर रोपांच्या तुलनेने मागे पडली आहेत. तत्पूर्वी या सिरीजमधील सर्व व्हिडिओ व व्यवस्थापन शेड्यूल आपल्याला Sheti Udyogच्या WhatsApp चॅनलवर एकत्रितपणे सापडतील. केळी संदर्भातील त्वरित सूचना व शिफारशी WhatsApp चॅनलमार्फत दिल्या जातात, कारण व्हिडिओ बनवायला वेळ लागतो, त्यामुळे जलद अपडेटसाठी या WhatsApp चॅनलचा उपयोग करा. WhatsApp चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा आपण या नंबरवर WhatsApp message करू शकता. तर चला सुरुवात करूया. आज आपण ज्या समस्यांवर चर्चा करणार आहोत त्या विशेष करून नोव्हेंबर, डिसेंबर आणि एप्रिल मे मध्ये असणाऱ्या तापमानाशी संबंधित आहेत. ज्या शेतकऱ्याने नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारीच्या पहिल्या 2 आठवड्यात थंडीच्या काळामध्ये लागवड केली आहे त्यांना ही समस्या मोठ्या प्रमाणात जाणून आली असेल, किंवा जे शेतकरी आता एप्रिल व मे मध्ये लागवड करू नका हे सांगून सुद्धा लागवड करतच आहेत त्यांना सुद्धा पुढील काळामध्ये या समस्यांचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आजही अनेक शेतकरी बाजारात फिरत आहेत, लहान रोपांची उंची वाढवण्यासाठी आणि पोगा भरणी करण्यासाठी औषधं शोधत आहेत. पण पोगा भरणी हे पूर्णपणे निरर्थक आणि अनावश्यक काम आहे. याविषयी आपण 15व्या भागाद्वारे माहिती घेतली आहे. तरीसुद्धा या माहितीला सर्वात जास्त विरोध शेतकऱ्यांकडूनच होतो, कारण पोगा भरणी ही वर्षानुवर्ष चालत आलेली जुनी परंपरा आहे आणि कित्येक दशकांची पद्धत मोडून काढणे सोपं नाहीये. महाशिवरात्री नुकतीच गेली आहे आणि महाशिवरात्री म्हणजे विध्वंस आणि नवीन सुरुवात. याच अर्थाने शेतकरी म्हणून आपल्यालाही पारंपरिक चुकीच्या पद्धती, अंधश्रद्धा आणि औषध कंपन्यांनी पसरवलेला अपूर्ण आणि चुकीच्या माहितीचा विध्वंस करायचा आहे आणि सायन्सच्या मदतीने नवीन सुरुवात करावी लागेल. आपली खरी लढाई ही सर्वप्रथम आपल्या स्वतःच्या शेतीविषयक आणि आपण लावलेल्या पिकाविषयी जुन्या चुकीच्या मान्यतांविरोधात आहे आणि सोबतच चुकीच्या माहिती पसरवणाऱ्या औषध कंपन्यांविरुद्ध आहे. केळीच्या रोपांची लागवड केल्यानंतर आपल्या केळीच्या रोपांची वाढ व्यवस्थित आहे की नाही, केळीची उंची, वाढ व या वाढी व विकासाचा वेग नेमका कसा समजतो, तर हा वेग नवीन पानं निर्माण होण्याच्या दरावरून समजतो. नवीन पानं निर्माण होण्याचा दर म्हणजे काय, तर केळीच्या रोपामधून किती दिवसाला नवीन पान बाहेर पडतं. ही नवीन पानं निघण्यासाठी वापसा स्थिती, योग्य त्या प्रमाणात व योग्य त्या वेळेला सिंचन, या सिंचनासोबत खत, अन्नद्रव्य, बेसल डोस व फवारण्या यांचं योग्य ते व्यवस्थापन हे महत्त्वाचं आहे. परंतु वापसा स्थिती, सिंचन आणि खत, अन्नद्रव्य पुरेसं उपलब्ध असताना देखील केळीच्या रोपांची वाढ, उंची, विकास, पानांमधील अंतर योग्य रीतीने वाढण्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचा आणि प्रमुख घटक आहे तो म्हणजे तापमान.
आणि या तापमानाचा केळीच्या वाढीवर सगळ्यात जास्त प्रभाव पडतो. आता तापमान म्हणजे नेमकं किती तापमान? लागवडीनंतर केळीच्या रोपांची योग्य व जलद वाढ होण्यासाठी मध्यम तापमान म्हणजे 20 ते 32 डिग्री सेल्सिअस आवश्यक असतं. या तापमानामध्ये केळीच्या रोपामधून प्रत्येक आठवड्याला एक नवीन पान बाहेर पडतं, म्हणजे महिन्याला साधारणतः 4 ते 5 नवीन पानं बाहेर पडतात. जसजसं हे तापमान कमी होत जाईल किंवा जसजसं हे तापमान वाढत जाईल, या दोन्ही तापमानाच्या परिस्थिती केळीच्या रोपांसाठी प्रतिकूल असतात. या दोन्ही परिस्थितीमध्ये केळीच्या पानांच्या निर्मितीचा वेग कमी होतो. प्रॅक्टिकल उदाहरण द्यायचं झालं तर 20 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमान केळीच्या वाढीवर प्रतिकूल परिणाम करते. 10 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी तापमानात पानांची वाढ पूर्णपणे थांबते. 4 डिग्री सेल्सिअस तापमानास केळीच्या रोपांचा किंवा झाडांचा 4 तास जरी संपर्क आला तरी या रोपांचं किंवा झाडांचं कधीही न भरून येणारं नुकसान होऊ शकतं. त्यामुळं विशेषतः नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारी या थंडीच्या महिन्यांमध्ये नवीन पानं येण्याचा वेग कमी असतो. आपल्याकडं तापमान किती कमी आहे आणि किती दिवस ते कमी राहतं यावर नोव्हेंबर, डिसेंबर व जानेवारीच्या सुरुवातीपर्यंत महिन्याला अंदाजे 1 ते 2च पानं येतात. त्याचप्रमाणे जेव्हा तापमान सरासरी 31 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त होतं, विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यामध्ये, तेव्हा या महिन्यामध्ये सुद्धा नवीन पानं येण्याचा वेग कमी असतो, परंतु हा वेग सापेक्षता थंडीच्या कालावधीपेक्षा थोडासा जास्त राहतो. थंडी आणि उन्हाळा या दोन्ही परिस्थितीमध्ये केळीच्या पानांच्या देठांमधील अंतर कमी होतं. यालाच आपण सामान्य भाषेमध्ये दोन पानांमधील किंवा दोन पेऱ्यांमधील अंतर कमी झालं असं म्हणतो. नवीन पानं हळूहळू येतात आणि देठांमधील अंतर कमी राहिल्यामुळं केळीची उंची वाढलेली दिसून येत नाही किंवा रोपं लहान राहिलेली दिसतात. अशा झाडांना गळफास लागल्यासारखं वाटतं, म्हणजे एकाच ठिकाणाहून अनेक पानं बाहेर पडल्यासारखं दिसतं. या तापमानाचा परिणाम फक्त रोपांच्या किंवा झाडाच्या वाढीवर होत नाही, तर तुमच्या वेन होण्यावरही होतो. म्हणजे या तापमानाचा परिणाम वेन किती महिन्यांनी सुरू होणार यावर पण होतो. नेहमी लक्षात ठेवा, वेन किती महिन्यांनी सुरू होणार हे मुख्यतः आपण लागवड कधी केली आणि लागवडीपासून ते वेन होईपर्यंत तापमानात किती चढ उतार झाले यावर सुद्धा ठरतो. उदाहरण द्यायचं झालं तर एप्रिल ते जानेवारी या दरम्यान लागवड केली तर वेन सुरू होण्यापूर्वी केळीच्या रोपांना उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा या तीनपैकी किमान 2 ऋतूंच्या तापमानाच्या बदलांमधून जावं लागतं. त्यामुळे एप्रिल ते जानेवारी दरम्यान लागवड केलेल्या केळीला वेन सुरू होण्यास किमान 7 ते 8 महिने लागतात.
थोडक्यात हिवाळ्यात तापमान 31 डिग्री सेल्सिअसपेक्षा कमी झाल्यामुळं किंवा उन्हाळ्यामध्ये सरासरी तापमान 31 डिग्रीपेक्षा जास्त झाल्यामुळं केळीच्या रोपांच्या वाढीचा वेग मंदावतो, नवीन येणारी पानं कमी वेगाने बाहेर पडतात आणि झाडाची उंची वाढण्यास वेळ लागतो आणि झाडाच्या नैसर्गिक विकासाचा जो वेग आहे तो प्रभावित होतो. मात्र फेब्रुवारी आणि मार्चमध्ये लागवड केलेल्या केळीला वेन सुरू होण्यात 5.5 ते 6 महिने लागतात. हा वेन होण्याचा कालावधी स्थानिक हवामान आणि तापमानानुसार कमी अधिक होऊ शकतो, परंतु एप्रिल ते जानेवारीच्या कालावधीमध्ये करण्यात आलेल्या लागवडीपेक्षा फेब्रुवारी मार्चमध्ये करण्यात आलेल्या लागवडीची वेन आणि हार्वेस्टिंग लवकर होतं. त्यामुळे केळीची वेन, वादा एकसारखी साईज होण्यासाठी ज्या जाहिराती तुम्ही बघता, इथं मी तुम्हाला काही उदाहरणं मुद्दामून दाखवत आहे की तुम्हाला ते स्पष्टपणे लक्षात यावं. रामा ॲग्रोटेक नावाची एक कंपनी आहे, त्यांची एक जाहिरात आहे. रामा ॲग्रोटेक बायोसमृद्धी केळी स्पेशलवाले हे ड्रम विकतात. त्याच्यामध्ये यांनी लिहिलेलं आहे की शेती तुमची, खात्री आमची, थोडक्यात मेहनत तुमची, नफा आमचा.
आपण गेल्या महिन्यात आपण केळी सोडलं, तुम्हाला काय बदल जाणवला ह्याच्यामध्ये?
नाही, वेन जरा फास्ट व्हायला लागली, घड कंबळ मोठं निघायला लागलं, फणी वाढायला लागली, अंतर बी पडायला लागलं जरा.
आणि त्यातला गॅप पण वाढला त्यातला, म्हणजे बाकीचा कुठला प्रादुर्भाव जाणवत नाही कुठला.
गॅप बी वाढला फण्यातला दोन्ही. नाही, अजून तर काय नाही जाणवलं. नाही, एवढ्या टेम्परेचरला बी नाही, अजून तर काय नाही जाणवलं.
आता एवढं टेम्परेचर आपल्या बघत आता तर काय जाणवतं का तुम्हाला असं काय?
हो. नाही, काय अजून तर काय जाणवलं नाही.
गड कसे पडले सर?
नाही, घड चांगलं पडल्यात, मापात मापी झाले लय. आपल्याला अशा मोठी करायची बी नाही, हाय मापात झाले आपलं. 10-11 फण्या भरपूर झाल्या.
तरी शेतकरी मित्रांनो, आपण यांना रामायणचं केळी स्पेशल दिलेलं आहे आणि ह्याचाच हा रिझल्ट आहे की गडातील अंतर, फण्यातील अंतर पडलेलं जे आहे ना, जे आपण म्हणतो ना दांड्यातील अंतर, अशा प्रकारे बदल झालेला आहे. जबरदस्त रिझल्टला प्रॉब्लेम नाही, असा जबरदस्त रिझल्ट आलेला आहे.
त्याच्यानंतर दुसरी एक कंपनी आहे इथं ॲग्रिकॉस ग्रोथ, बुंदा आणि वेन स्पेशलची कमाल, शेतकरी राजा होतोय मालामाल. ॲग्रिकॉस केळी पॅटर्न वापरून केळीच्या बागांमध्ये 100% जबरदस्त फरक. त्याच्यानंतर एक ग्रीन केअर नावाची कंपनी आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, केळीची एकसारखी वेण होण्यासाठी वापरा ग्रीन केअर ॲग्रोचे सर्वात जुने व विश्वसनीय ओरिजिनल शक्ती वेण स्पेशल, एकरी 5 लिटर ठिबक मधून.
त्याच्यानंतर हे पाटील बायोटेक, केळीचं सुवर्णकाळ, लावणीपासून ते काढणीपर्यंत संपूर्ण तंत्रज्ञान. अशा जाहिराती पाहून जर आपण त्यांची औषधं डब्या, बाटल्या, पुड्या किंवा ड्रम विकत घेत असू आणि असं वाटत असेल की यांनी सांगितल्याप्रमाणे यातून खरेच चांगले परिणाम मिळतील, तर हे अत्यंत हास्यास्पद आहे. आपण बळीराजा नसून बळीचे बकरे झालेलो आहोत. आपण अजूनही आपल्याच पिकाच्या बाबतीत, आपल्याच मातीच्या बाबतीत, आपल्याच शेतीच्या बाबतीत अशिक्षित आणि अडाणी आहोत. त्यामुळं अशा कंपन्यांना बनावट माहिती देऊन औषध विकायला अजिबात मेहनत करावी लागत नाही.
यांचे व्हिडिओ बघताना नेहमी एक पेन आणि कागद जवळ ठेवा आणि संपूर्ण व्हिडिओमध्ये किती प्रकारची औषधं सांगितली जातात याची नोंद घ्या. यावरून ही कंपनी किंवा या कंपन्या किती भामट्या आहेत हे तुमच्या लक्षात येईल. आणि हे जे संपूर्ण तंत्रज्ञान केळी समस्या सोडवण्यासाठी आहे की औषधांचं मार्केटिंग करण्यासाठी आहे हे समजून येईल. इथे मी स्पष्टपणे तुम्हाला सांगतो की इथे आपण नैसर्गिक ऑर्गॅनिक शेती करायला सांगत नाहीये. तंत्रज्ञान, रासायनिक खतं, औषधं व टॉनिक याचा पुरेपूर वापर करायचा आहे, पण योग्य तिथंच. अनावश्यक औषधं विकत घेणं टाळा. रोपांची लागवड केल्यापासून ते वेन होईपर्यंत, विशेषतः रोपांचे पहिले 5 महिने रोपांची उंची वाढवण्यासाठी, दोन पानांमधील किंवा पेऱ्यांमधील अंतर वाढवण्यासाठी आणि झाडांची एक समान वाढ होण्यासाठी गरजेचं आहे. याचा एकत्रित परिणाम म्हणून वेन लवकर आणि एक समान होते. त्यामुळे योग्य त्याच वातावरणामध्ये, थोडक्यात योग्य त्याच तापमानाच्या कालावधीमध्ये लागवड करणं आवश्यक आहे. अशा योग्य तापमानामध्ये लागवडीनंतर खत, अन्नद्रव्य आणि सिंचन व्यवस्थापन योग्य प्रकारे केलं तर त्याचे उत्तम परिणाम दिसून येतात. पण जर नोव्हेंबर डिसेंबरच्या थंडीत आणि एप्रिल मे महिन्यात लागवड केली आणि झाडाची उंची वाढत नसेल, समतोल वाढ नसेल किंवा दोन पानांमधील अंतर वाढत नसेल तर फक्त पोगा भरणी करून किंवा औषध कंपन्यांच्या भूलथापांना बळी पडून टॉनिक आणि खतांचा वापर करून ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणे निरर्थक आहे. योग्य तापमानाच्या कालावधीमध्येच लागवड करा, त्याला बाजारू पर्याय शोधू नका. औषधं, टॉनिक, खतं, मल्चिंग, ताग, दायच्या असे कोणतेही पर्याय काम करत नाहीत. विपरीत परिस्थितीमध्ये लागवड केल्याने केळीचं एकूण टनेज आणि आर्थिक उत्पन्नावर गंभीर परिणाम होतो. ज्या शेतकऱ्यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात केळीची लागवड केली आहे आणि त्यांना रोपांची उंची न वाढणे किंवा दोन पानामधील अंतर न वाढणे यासारख्या समस्या जाणून आल्या असतील तर त्यांनी हे स्पष्ट लक्षात घ्यावे, आपल्या लागवडीच्या कालावधीनुसार केळीची वाढ नैसर्गिकरित्या योग्यच आहे. विपरीत तापमानामध्ये कोणतेही औषधं, खतं किंवा सिंचन केवळ मर्यादित प्रमाणातच काम करतं. त्यामुळे उगाच वेगवेगळ्या औषधांच्या किंवा खताच्या ग्रेडच्या मागं लागू नका. पोगा भरणीसारखी निरर्थक आणि अनावश्यक कामं करू नका. औषध वापरून रोपांची उंची वाढवणे, दोन पानामधील अंतर वाढवणे किंवा वेन लवकर होणे शक्य नाही. जर थंडीच्या काळात लागवड करून अशा प्रकारे औषधं विकत घेऊन समस्या दूर करण्याचा प्रयत्न करत असाल तर आपण मूर्ख आहोत आणि विनाकारण औषध कंपन्यांचे खिसे आपल्या कष्टाच्या पैशाने भरत आहोत. त्यामुळे नोव्हेंबर, डिसेंबर किंवा एप्रिल आणि मे महिन्यात केळीची लागवड करू नका. मी पुन्हा एकदा स्पष्ट सांगतो, नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये लागवड केलेल्या रोपांची उंची कमी असेल किंवा दोन पानांमधील अंतर कमी असेल तर ही वाढ त्या लागवडीच्या कालावधीनुसार योग्य आहे. जसजसे तापमान वाढत जाईल तसतसं महिन्याला 4 ते 5 पानं येतील, पानांच्या देठामधील अंतर वाढेल आणि रोपांची उंची ही योग्य वेगाने वाढेल. त्यासाठी तुम्हाला फक्त थोडंसं वाट बघण्याची गरज आहे. परंतु यासोबतच वापसा स्थितीनुसार योग्य सिंचन, पूरक अन्नद्रव्य आणि खत व्यवस्थापन यांचं नियोजन करणं महत्त्वाचं आहे.
बेसल डोस, ड्रीपद्वारे खतं आणि फवारणीचं योग्य नियोजन केल्यास त्याचा दुहेरी फायदा आपल्याला मिळू शकतो आणि रोपांच्या वाढीचा वेग वाढेल. Sheti Udyog फार्मर प्रोड्युसर संस्था आपल्या बागेसाठी हे नियोजन करून देते. किरकोळ शुल्क भरून या सेवेचा फायदा आपण घेऊ शकता. केळी बागायतदार दरवर्षी हजारो रुपये अनावश्यक निरर्थक औषधं आणि खत खरेदी करण्यासाठी खर्च करतात, परंतु योग्य मार्गदर्शनासाठी किरकोळ शुल्क भरून संस्थेसोबत काम करण्यास तयार होत नाहीत. त्यामुळं औषध कंपन्या चुकीची माहिती पसरून आपलं शोषण करतात आणि शेतकऱ्यांकडे याच कंपन्यांच्या दारात जाण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय उपलब्ध राहत नाही. वेळ, पैसे आणि ऊर्जा जर बनावट व चुकीची माहिती देऊन औषध खपवणाऱ्या कंपन्यांना जर तुम्ही देत असाल तर यात नुकसान तुमचं आहे, संस्थेचं नाही आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी केळी पीक सुधार कार्यक्रमात आणि नियोजनात सहभागी होणं गरजेचं आहे. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअपवर संपर्क साधा. अनेक शेतकरी याचा लाभ घेत आहेत आणि केळी पीक सोप्या पद्धतीने व योग्य त्या खर्चामध्ये करत आहेत. पुढचा प्रश्न आहे, हिवाळ्यात नोव्हेंबर व डिसेंबरच्या लागवडीनंतर व दुसरीकडे उन्हाळ्यात एप्रिल व मे महिन्यातील लागवडीनंतर केळीच्या वाढीचा वेग का मंदावतो? पानांच्या निर्मितीचा वेग का कमी असतो? केळीच्या पानांच्या देठामधील अंतर का कमी होतं? झाडाची उंची वाढण्यास वेळ का लागतो? किंवा रोपांची नैसर्गिक वाढीचा वेग का प्रभावित होतो? केळीचा पोगा लवकर का नाही बाहेर पडत? तर केळी हे उष्णकटिबंधीय आणि उपोष्णकटिबंधीय प्रदेशातील पीक आहे. म्हणजे केळीच्या रोपांची योग्य वाढ होण्यासाठी मध्यम तापमान साधारणतः 20 ते 32 डिग्री सेल्सिअस आवश्यक असतं. आपल्या शेतावर असणाऱ्या किमान, कमाल आणि योग्य तापमानाच्या आधारेच प्रत्येक केळीच्या रोपामधील जैव रासायनिक आणि शारीरिक प्रक्रियेचा प्रतिसाद दर असतो. म्हणजे तापमान योग्य असेल तर वाढीच्या प्रक्रियेचा दर जास्त असतो, तापमान गरजेपेक्षा कमी असेल किंवा तापमान गरजेपेक्षा जास्त असेल या दोन्ही परिस्थितीमध्ये या वाढीच्या प्रक्रियेचा दर कमी होतो, म्हणजे वाढ कमी वेगाने होते. कारण योग्य तापमान केळीच्या रोपांच्या वाढीवर आणि चयापचय प्रक्रियेवर परिणाम करत असल्याने याच तापमानाच्या परिणामामुळे रोपांमधील शारीरिक कार्य नियंत्रित केली जातात. थंड तापमानामुळे केळीच्या झाडाची वाढ मंदावते, पाने सुकतात, पिवळी पडतात, प्रकाश संश्लेषणाची क्षमता कमी होते, पेशींची रचना बिघडते, पेशींमधील एन्झाईमच्या कार्यक्षमतेवर परिणाम होतो, प्रोटीनची योग्य निर्मिती होत नाही किंवा तयार झालेली ऊर्जा, प्रोटीन आणि अमिनो ॲसिड याचा जास्त उपयोग रोपांच्या प्रतिकूल परिस्थितीत तग धरून ठेवण्यासाठी होतो, ज्यामुळे रोपांची वाढ खुंटते आणि नवीन येणाऱ्या पानांचा वेग किंवा पोगा बाहेर पडण्याचा वेग कमी होतो. केळीच्या झाडाला नवीन मुळी, बुंधा, पोगा, पाने आणि घड तयार करण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते.
पोगा भरणीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहे की केळीची पाने पाणी, पाण्यातील विद्राव्य खतं, सूर्यप्रकाश आणि कार्बन डायऑक्साईडचा वापर करून हरितद्रव्याच्या मदतीने ऊर्जा तयार करतात. ही ऊर्जा केळीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी फ्लोएम पाईपलाईनद्वारे झाडाच्या वेगवेगळ्या भागापर्यंत पोहोचते. तिथे ती ऊर्जा वापरली जाते आणि साठवली जाते. कमी तापमानामध्ये फोटो इनहिबिशनद्वारे प्रकाश संश्लेषण सुद्धा कमी होतं आणि पानांद्वारे जी काही ऊर्जा तयार केली जाते, थंडीच्या कालावधीमध्ये या ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर वातावरणाच्या किंवा कमी तापमानाचा प्रतिकार करण्यासाठी वापर केला जातो. अशा वेळी केळीचं रोप आणि झाड स्वतःचा विकास योग्य त्या वेगाने करू शकत नाही. त्यामुळं थंडीच्या काळात नवीन पोगा बाहेर लवकर पडताना दिसून येत नाही आणि ही पोग्याची विकास प्रक्रिया मंद गतीने होते. परंतु बाजारपेठ आपल्याला हे विज्ञान कधीच सांगणार नाही, कारण याच परिस्थितीचा फायदा घेत केळीचा पोगा भरणी कशी करावी आणि औषधं कशी सोडावीत याचं मार्केटिंग केलं जातं आणि शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते. हे झालं थंडीचं. आता उन्हाळ्यामध्ये जेव्हा सरासरी दिवसाचं तापमान 31 ते 32 डिग्री सेल्सिअसच्या पुढे जाते, विशेषतः एप्रिल आणि मे महिन्यात, जिथे दिवस आणि रात्र मिळून तापमान 25 डिग्रीपासून ते 45 डिग्रीपर्यंत राहतं, अशा वेळी केळीच्या पानांद्वारे तयार होणारी बहुतांश ऊर्जा श्वसन आणि उत्सर्जन प्रक्रियेसाठी वापरली जाते. ही ऊर्जा पानांद्वारे, खोडाद्वारे आणि मुळांद्वारे मोठ्या प्रमाणात खर्च होते. त्यामुळे उन्हाळ्यात वाढीसाठी कमी ऊर्जा उपलब्ध राहते. यासाठी साधं एक उदाहरण घेऊया. उन्हाळ्यात माणसामध्ये श्वसन आणि उत्सर्जन प्रक्रियेचा कसा परिणाम होतो हे आपण बघू. उन्हाळ्यात जास्त गरम होतं, त्यासाठी शरीराला थंड ठेवण्यासाठी जास्त ऊर्जा लागते. एखादा माणूस उन्हात चालत असताना जास्त श्वास घेतो आणि लवकर थकतो, कारण त्याचं शरीर जास्त ऑक्सिजन वापरून ऊर्जा तयार करतं. हे झालं श्वसन प्रक्रियेचं उदाहरण. त्याचप्रमाणे उन्हाळ्यात घाम जास्त येतो, कारण शरीरातील उष्णता कमी करायची असते. उन्हात काम केल्यानंतर कपडे भिजेपर्यंत घाम येतो. यातून शरीर पाणी आणि मीठ बाहेर टाकतं. ही उत्सर्जन प्रक्रिया आहे. थोडक्यात जास्त तापमानामध्ये उन्हाळ्यात श्वसनाने शरीर ऊर्जा तयार करतं आणि उत्सर्जनाने शरीर थंड ठेवतं. हा थकवा दूर करण्यासाठी आपण उसाचा रस, लिंबू पाणी किंवा साखर पाणी पितो. अशा पेयांमधून पाणी, मीठ आणि साखर शरीरामध्ये जाऊन त्वरित ऊर्जा मिळाल्यासारखे जाणवतं. हीच सेम प्रक्रिया केळीच्या रोपांमध्ये किंवा झाडांमध्ये सुद्धा असते. त्यामुळे केळीच्या योग्य वाढीसाठी तापमानाचा प्रभाव मोठा असतो. अत्यंत उष्ण तापमानामध्ये केळीची रोपं किंवा झाडं योग्यरित्या वाढू शकत नाही, कारण पानांद्वारे तयार केलेली बहुतांश ऊर्जा ही श्वसन आणि उत्सर्जन या प्रक्रियेमध्ये खर्च होते. त्याच्यामुळे बाहेरून कितीही टॉनिक किंवा औषधांची फवारणी केली तरी त्याचा अपेक्षित परिणाम आपल्याला मिळत नाही. अति जास्त किंवा कमी तापमानाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये केळीच्या पानांमध्ये तयार होणारे कार्बोहायड्रेट्स किंवा ज्याला आपण ऊर्जा म्हणू, सततच्या चयापचय क्रियांसाठी वापरलं जातं. त्यामुळे वाढ व विकासासाठी आवश्यक ऊर्जा कमी प्रमाणात उपलब्ध होते. त्यामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या कमी तापमानात आणि एप्रिल आणि मेच्या जास्त तापमानात केळीची लागवड करू नये. योग्य तापमानातच लागवड केल्याने चांगलं उत्पादन सहजरित्या मिळतं. त्यासाठी कोणताही जाचक पॅटर्न, अमृत पॅटर्न, अलाना फलाना डेमका पॅटर्न या पॅटर्नचे अवलंब करण्याची गरज नाहीये. तुम्ही असे पॅटर्न फॉलो करून विनाकारण केळी पीक क्लिष्ट करत आहात. असे अनेक व्हिडिओ, अशा अनेक जाहिराती तुम्ही यूट्यूब शॉर्ट्सद्वारे बघत असाल. लागवडीचा पॅटर्न या विषयासंदर्भात आपण एका वेगळ्या व्हिडिओमधून चर्चा करणार आहोत, परंतु तूर्तास समजून घ्या, उगाचच वेगवेगळे प्रयोग करू नका लागवडी संदर्भात. लागवडीचा योग्य कालावधी कोणता तर फेब्रुवारी, मार्च, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर अखेरीसपर्यंत. रोज उठून कोणाच्या तरी शेतात जाऊन त्या शेतकऱ्यांना हार आणि टोप्या घालणाऱ्यांकडे दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. कंपन्यांचे प्रतिनिधी येऊन तुम्हाला काय सांगतात आणि यूट्यूबवर कोण काय सांगतं यापेक्षा दोन चांगली पुस्तकं किंवा शोधनिबंध वाचा. तुमच्या पिकाविषयीच्या समस्येचं योग्य उत्तर शोधनिबंध आणि पुस्तकामधून मिळणार आहे, यूट्यूबमधून नाही. अशा वैज्ञानिक माहितीवरून हे स्पष्ट होतं की तापमान जर योग्य नसेल तर मुबलक प्रमाणात पाणी आणि खत देऊन किंवा फवारण्या करूनही केळीची वाढ योग्य होत नाही, पोगा बाहेर येत नाही, पानांच्या देठामधील अंतर कमी राहतं, पानांचा गुच्छ होतो किंवा रोपांची उंची वाढत नाही आणि या सर्व समस्यांचा थेट संबंध तापमानाशी आहे. हे जर स्पष्टपणे लक्षात आलेलं असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा. प्रगत केळी बागायतदार व्हायचं असेल तर आपल्या केळी पिकाबद्दल वैज्ञानिक साक्षरता आणि माहिती असणं महत्त्वाचं आहे. यातच प्रत्येक शेतकऱ्याची आर्थिक प्रगती आहे. प्रत्येक शेतकऱ्याने केळी पीक सुधार कार्यक्रमात आणि नियोजनात सहभागी होणं गरजेचं आहे. तुमचा सहभाग हेच संस्थेचं बळ आहे. अधिक माहितीसाठी व्हॉट्सॲपवर संपर्क साधा. आशा आहे या माहितीचा तुम्ही उपयोग कराल. पुढील भागामध्ये आपण पोगा वाकडा होणे किंवा पोगा एका बाजूला का झुकलेला असतो या संदर्भात वैज्ञानिक माहिती घेणार आहोत. आज आपण इथेच थांबूया. भेटूया लवकरच पुढील नियोजनासोबत. धन्यवाद.